नमस्कार. जेवढा माणूस हुशार असतो त्याहीपेक्षा पशुपक्षी हुशार असतात. जेवढं प्रेम, आपुलकी, माया आपण त्यांना देतो त्याच्या दुप्पट ते आपल्याला देत असतात. ज्या प्रकारे आपण त्यांना शिकवण देतो तसंच तेही शिकत असतात. अशाच एका हुशार कावळ्याचा, ज्याचं नाव आहे कान्हा, त्यानं पुढे व्हिडिओमध्ये काय केले ते पहा. पण त्याआधी मित्रांनो, आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला R G Marathi news channel जरूर सबस्क्राईब करून घ्या. असं म्हणतात की जीव लावला की रानातली पाखरंसुद्धा जवळ येतात आणि हे अगदी शंभर टक्के खरं आहे. कारण एक वेळ माणूस बदलेल पण पशुपक्षी त्याची निष्ठा कधीच बदलणार नाही. पुढे व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की कान्हाला खायला काही पदार्थ दिलेत, पण तो कसा खातोय ते तुम्हीच पहा.
कसं खाणार बरं? मी खाऊ घालू का तुला? <laughs> तिकडे जाऊ नको, तिकडे ब्राउनी बसतो. ऐक, तिकडे नको जाऊ, ती ब्राउनीची जागा आहे. चल, मी तुला खाऊ घालते, इकडे ये, चल. चला चल कान्हा, इकडे ये पटकन. <laughs> लपून ठेवलंस तिकडे, लपून ठेवलंस तिकडे. मला माहिती तुला लपून ठेवलंस, बदमाश.